राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय झाला असून नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, पीक विम्याची 3 वर्षाची रक्कम एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यासंबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण असं अपडेट बघायला मिळेल. खरीप विमा भरपाई जानेवारीतच मिळणार. खरीप 2025 मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई आता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. पीक कापणी प्रयोगाला आता तांत्रिक उत्पादकतेची माहिती राज्य सरकारने दिली असून या संबंधीचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. वसमत मोंढ्यात हळदीची धूम, 19,000 वर पोहोचला भाव, शेतकऱ्यांमध्ये समाधान. हळदीची आवक वाढली, 20,000चा टप्पा पार करण्याचे संकेत. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची व तालुक्याची बातमी जाणून घेण्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. खत विक्री प्रणाली ॲग्रोस्टॉकला जोडणार. अनावश्यक विक्री रोखण्यासाठी केंद्र सरकारने टाकली महत्वाची पावले. शेतकऱ्यांना होणार मृदा आरोग्य पत्रिकाचे वाटप. 4 लाखांचे उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करण्याची यंत्रणेची घाई. विदर्भात थंडीची लाट, गोंदियात नीचांकी 7 अंश तापमान. आता आमच्यावर संक्रांत आणणार का? पैशाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश, दणक्यानंतर अधिकारी नरमले. 9 वर्षात रेशनवरील ज्वारी आता बंद, तांदूळ कमी पण गहू जास्त मिळणार. अंत्योदय रेशन कार्ड लाभार्थ्यांना 21 किलोऐवजी 14 किलो तांदूळ मिळणार. धान्य खरेदी केंद्रावर क्विंटल मागे 37 रुपयांची सरासरी आर्थिक लूट. आधारभूत खरेदी योजनेचा फज्ज, स्थानिक माननीपुढे यंत्रणा हतबल. युरियाची चढ्या भावाने विक्री, 2 कृषी सेवा केंद्रांचे परवाने रद्द करण्याचा प्रस्ताव. सिल्लोड तालुक्यातील प्रकार, कृषी विभागाने पथकाने केली कारवाई.